विधानसभेची जी आता निवडणूक झाली त्यामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जी निवडणूक लढवली त्यामध्ये जनतेने आम्हाला पाठिंबा जो दिला त्याबद्दल आम्ही सर्व मतदारांचे खूप खूप आभारी आहोत खरं तर आमचा उमेदवार हा एक महिन्यामध्ये आम्ही संघटन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही परंतु तरीसुद्धा आमचा जो विकासाचा अजेंडा होता तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी तो जनतेनं स्वीकारला आणि आम्हाला अशा पद्धतीचं जे मतदान झालं जा त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी मतदान केलं ज्यांनी नाही केलं त्यांचं पण आम्ही आभारी आहोत पण खेद एक गोष्टीच आहे की जे विकासाच्या अजेंड्यावरती मतदान व्हायला पाहिजे होतं ते आपल्या तालुक्यात होत नाही माझी पत्रकार बंधूंना नम्रतेची विनंती आहे कार्यकर्त्यांनाही नम्रतेची विनंती आहे की जनता आपली जी काय तालुक्यामध्ये जातीच्या आधारावरती मतदान जाते विकास बाजूला पडतोय तो इथून पुढे कोणतीही निवडणूक होऊ आपल्याला तो मतदार हा विकासावरती एकत्रित करावा लागणार आहे तरच तालुक्याचा विकास होईल जाती जातीचं पात जातीपातीचं राजकारण करून नेतेची पोळी भाजली जाते परंतु तालुक्यामधल्या शेतकऱ्यांचा तालुक्यामधल्या बेरोजगारांचा तालुक्यामधल्या ऊस उत्पादकांचा तालुक्यामधल्या महिलांचा ज्या अर्थाने सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे तो होत नाही हे खेदाची गोष्ट आहे इथून पुढं तरी मागच्या पिढीला जे झालं ते झालं नवीन पिढीनं जातीमुक्त राजकारण विकासावरती आधारित आणावं असं मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो आहे आणि इथून पुढं जातीपातीचं राजकारण कायमचं आपण गाडून टाकायसाठी प्रयत्न करूयात एक दिलानं आम्ही सगळे प्रयत्न करू अशी जनतेला अभिवचन देतो आणि आमचं काही चुकलं असेल प्रचारामध्ये तर जनतेनं आम्हाला माफ करावी परंतु आम तुमच्या सेवेत कायमस्वरूपी आमची इंदापूर तालुका च्या जनतेच्या सेवेमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे आमचे नेते प्रवीण भैया मयूर पाटील मी आणि आमचे सर्व सहकारी यामध्ये सातत्याने कार्यरत राहू कुठेही जनतेवर अन्याय झाला जाऊन आमचे लोक जातील काही प्रश्न निर्माण झाला आंदोलन करतील आणि तो प्रश्न आपल्या सगळ्याच्या माध्यमातून चवाट्यावर आणून त्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू आता जी निवडणूक झाली आपण सर्वांनी शांततेत फार पाडली काही ठराविक अपवाद वगळता त्याबद्दल जनतेचे आभार मानून पुन्हा एकदा पुन्हा जन आम्ही मतदान केलं त्यांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं मनोबत या ठिकाणी थांबवतो नुकतीच विधानसभेची निवडणूक आपल्या तालुक्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये पार पडली आणि आज मतमोजणीची प्रक्रियाही आज पार पडलेली आहे या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एक तिसरा पर्याय म्हणून परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार म्हणून प्रवीणभाई या माने यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांनी ते नौखे असतानाही आणि समोर दोन दिग्गज उमेदवार असतानासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं इलेक्शन या ठिकाणी त्यांनी पार पाडलं खूप सुंदर अशी लढत या ठिकाणी त्यांनी देण्याचा प्रयत्न केला मला आजच्या या मतमोजणीच्या निमित्ताने जो आपला मतदार राजा आहे त्याचं परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने खूप खूप आभार मानायचं कारण आमचा उमेदवार नवीन होता आम्हाला पक्ष नव्हता आम्हाला नेते नव्हते आमचं चिन्ह नवीन होतं तरी परंतु खूप चांगल्या पद्धतीचं मतदान या इंदापूर तालुक्यातील मतदार राजाने भैया माने यांच्या किटली या चिन्हासमोर केलं आणि खऱ्या अर्थानं या पराजयानंतर आम्ही खचून जाणार नाही कारण जय पराजय हा तर अलिखित राजकारणाचा नियम आहे परंतु ह्या झालेल्या मतरूपी वर्षाव जो प्रवीणबायांवर झाला आहे यातनं निश्चितपणे प्रेरणा घेऊन येणाऱ्या कालावधीमध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आमचे जे उमेदवार होते ते काम करतील मागाशीच बाई यांनी आम्हाला सांगितलं या ठिकाणी की कार्यकर्त्यांना ते धीर देत होते ते स्वतः कचले नाहीत त्यांनी सांगितलं की मी उद्यापासूनच कामाला लागणार आहे जनतेच्या सेवेला लागणार आहे आणि म्हणून बाई यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो की लढत अशी असावी की त्यातनं खचून न जाता त्यातनं प्रेरणा घ्यावी अशा पद्धतीचं कौतुक करावं असं त्यांनी या ठिकाणी त्यांची वर्तणूक होती आणि याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे या निवडणुकीमध्ये उमेदवार नवीन होता कार्यकर्ते नवीन होते समोरचे दोन्ही आजी माजी मंत्री होते आणि त्यांची प्रचार यंत्रणा आमची प्रचार यंत्रणा एक तुल्यबळ लढत या ठिकाणी करण्याचं काम या सर्व कार्यकर्त्यांनी केलं त्याबद्दल त्यांचंसुद्धा परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने आम्ही आभार मानतो यामध्ये बाबासाहेब साहेब सर्वच कार्यकर्ते जे युवा फळे यांनी खूप सुंदर काम या उमेदवाराचं केलं आणि आमचं चिन्ह आमच्या महिला भगिनी ज्या प्रचार करत होता त्यांनीसुद्धा घरोघरी पोचवण्याचं काम केलं आणि या उमेदवारीला उत्तम असा प्रतिसाद या तालुक्यातील सर्वसामान्य मतदारांना दिला आहे त्यामुळं त्यांचं पुनशे एकदा आभार मानतो एवढंच या निमित्ताने सांगतो की भैया माने हे उगवतं व्यक्तिमत्व या ठिकाणी तयार झालेलं आहे या तालुक्याच्या इतिहास एक इतिहासात एक नवीन पान चालू झालेला आहे आणि निश्चितपणे हे जे सर्व कार्यकर्त्याची टीम या निमित्ताने जे आदरणीय आमचे मार्गदर्शक मानेदादा आहेत त्यांनी तयार केली या टीमला आणि ह्या सर्व फळीला आज प्रत्येक भूतवर आमचा एक कार्यकर्ता तयार झाला आहे असंख्य कार्यकर्ते तयार झालेत नवीन फळीतली कार्यकर्ते तयार झालेत ज्यांना समाजसेवेचं वेळ आहे ज्यांना राजकारणाची आवड आहे त्या सर्वांच्या बाबतीतला एक योग्य असा निर्णय येत्या त्या कालावधीमध्ये नक्की घेतला जाईल इथून पुढच्या सर्व निवडणुका इथून पुढच्या सर्व निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि त्याला न्याय देण्यासाठी आदरणीय माने दादा आदरणीय प्रवीण भैया माने आणि आदरणीय परिवर्तन विकास आघाडी कटिबद्ध आहे सर्व निवडणुका सक्षमपणे इथून पुढच्या मग जिल्हा परिषद पंचायत समिती असतील नगरपालिका असेल आजुन इतर चे स्थानिक अजून इतर ग्रामपंचायतच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुका असतील इतर सहकारी संस्थांच्या निवडणुका असतील ह्या सक्षमपणे आम्ही मानेदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लढवणार आहे त्यामुळं कुणीही घाबरून आणि खचून जाऊ नका शेवटी जय पराजयावर मात करून विजयाच्या दिशेने आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये वाटचाल करायची आणि आम्हाला जी ह्या इलेक्शनमध्ये थोडीशी कमतरता वाटली एकीकडे थोडंसं नवीन चिन्ह होतं तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की एक चांगला निर्णय मुख्य प्रवाहात जाऊन आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये घेऊ त्यामुळे कार्यकर्त्यांनी तशी मानसिकता करून एका मोठ्या प्रवाहामध्ये राजकीय प्रवाहामध्ये निश्चितपणे जाण्याच्या संदर्भातली चर्चा आम्ही प्रमुख लोक या ठिकाणी करणार आणि इथून पुढं तालुक्याला प्रवीण भैया माने यांच्या रूपाने सक्षम पर्याय कायमस्वरूपीचा उभा करणार पुनश्च एकदा मी आम सर्व मतदारांचे हात जोडून आपल्याला आभार मानतो की नौखा उमेदवार असूनसुद्धा समाधानकारक आहे समाधानकारक म्हणणार नाही मी परंतु अपेक्षा आम्हाला खूप होती परंतु जे झालंय त्यासुद्धा मताचा आधार आदर आम्ही या ठिकाणी नम्रतेने स्वीकारतो जनतेचा कौल नम्रतेने स्वीकारतो आम्ही खचून जाणार नाही प्रवीण भाई माने खचून जाणार नाहीत उद्या सकाळपासून त्यांची जनतेच्या सेवेची त्यांची सुरुवात होईल या ठिकाणी असा शब्द देतो आणि ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली त्यांना आम्ही वाऱ्यावर सोडून देणार नाहीत असा शब्द मानेदादा प्रवीणभाईया आणि परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी देतो कार्यकर्त्यावर खूप प्रेशर होतं प्रशासनावर खूप प्रेशर होतं परंतु या प्रेशरला न जुमानता कार्यकर्त्यांनी काम केलं आणि प्रशासनाला सुद्धा आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो आता निवडणूक प्रक्रिया अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडली शांततेत पार पाडली छोटे मोठे प्रकार वगळले तर प्रशासनाने उत्तम निवडणूक या ठिकाणी दबावाखाली असून सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा आपल्या तहसील कचेरीचे काही प्रशासन असेल किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील जे झालं झालं गेलं आम्ही त्या त्या वेळी आवाज उठवला त्यांनी सुद्धा जनतेचा आवाज ओळखून त्यांच्या त्यांच्या परीनं दबावाला प्रतिकार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला म्हणून त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी उमेदवाराच्या वतीने आभार मानतो या जनतेचं पुन्हा एकदा आभार मानतो कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो येणारा काळ हा प्रवीण भाय्या माने यांच्यासाठी उज्वल असणार आहे अशी खात्री करतो धन्यवाद <coughs> नमस्कार खर तर आज सगळ्या महाराष्ट्रासह इंदापूरमध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं या ठिकाणी वीस तारखेला मतदान झालं आणि आज या ठिकाणी मतमोजणी सकाळी वीस तारखेला सुरू झाली आणि या मतमोजणीच्या सकाळी जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा सगळे सगळ्या कल आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं आम्ही देखील पाहिलं परंतु जनतेने जो दिलेला कोल आहे तो या ठिकाणी आता आम्हाला या ठिकाणी मान्य करावं लागेल आणि त्यामध्ये आम्हाला आणखी काय या ठिकाणी काम करावं लागेल खरं तर आम्हाला खूप मोठी एक अपेक्षा होती की जनतेच्या आशीर्वादाने परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला जनता या ठिकाणी शंभर टक्के विजय करेल असा आम्हाला शंभर टक्के विश्वास होता परंतु तसं झालं नाही आम्हाला लक्षवेधी या ठिकाणी मतं जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी मिळाली आणि कार्य अर्थानं आम्ही अपक्ष म्हणून लढलो बांधवांनो सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर सर्वसामान्य तरुण सहकारी माता भगिनींच्या जीवावर आपण या ठिकाणी लढलो आणि हा पक्ष बाळासाहेबांना लढल्यानंतर आपल्या मागं कोण होतं आता चौरे चौरेसाहेब बोलले सन्मान्य मयूर या ठिकाणी बोलले खऱ्या अर्थानं पक्ष लढायचं म्हटलं तर एक मतापासून आपल्याला सुरुवात या ठिकाणी मतदानाला होती आणि जर कुठला पक्ष असला तर त्या पक्षाची सुरुवात कमीत कमी तीस पस्तीस हजारापासून मताची सुरुवात होती परंतु जनतेसाठी एक तिसरा पर्याय देणं इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी गरजेचं होतं म्हणून या ठिकाणी मी धाडस केलं आणि या ठिकाणी उभं राहिलो जनतेने जो कोल दिलेला आहे तो आम्ही नम्रपणे या ठिकाणी मान्य करतो आणि खऱ्या अर्थानं आज जे विजयी उमेदवार या ठिकाणी झालेले आहेत त्यांचं देखील मी हार्दिक अभिनंदन या ठिकाणी करतो आणि विशेषतः मला कार्यकर्त्यांना देखील माझ्या माता भगिनी तरुण सहकार्यांनाही सांगायचे बांधवांनो तुम्ही मग uh, मी उमेदवार म्हणून उभा असताना खूप काय काबाड कष्ट घेतलं रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत खेडेपाडी गावामध्ये जाऊन या ठिकाणी माझा प्रचार केला प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी या ठिकाणी चिन्ह पोचवण्याचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांना एवढंच वचन देतो की आपल्याला इथून पुढं कसलीही मदत लागली तर हा भाऊ म्हणून हा प्रवीण माने तुमच्या बरोबर या ठिकाणी असेल आणि आपलं वैयक्तिक काम या ठिकाणी हातात घेतलेलं नव्हतं की सामाजिक काम आहे सार्वजनिक काम आहे इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळी जण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे आणि ही विकासाची काम आपल्याला पुढे नेण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये विकास कामं करण्यासाठी आपण एक होऊन तालुक्यामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करू शेवटी म्हणतात ना हारकर नवा लोक करते लक्षात ठेवा आणि कोण कथा घेऊन आलेलं नसतं हार जीत म्हणजे हार जीत पराजय राजकारणात होत असतो आम्ही काय खचून जाणारी कार्यकर्ते नाही आहे येणाऱ्या काळामध्ये आता सुद्धा या ठिकाणी बोललेले आहेत आम्हाला परिवर्तन विकास आघाडीला मुख्य प्रभावात येण्यासाठी अनेक लोकांचं या ठिकाणी सहकार्य आहे निमंत्रण आहे आणि ती येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही परिवर्तन विकास आघाडीची कार्यकर्ते मिळून आपण सगळी एकत्रित मिळून या ठिकाणी निर्णय या ठिकाणी घेऊया थोड्याच दिवसांना एक चार पाच दिवस या ठिकाणी झाल्यानंतर आपण मेळावासुद्धा तालुक्याच्या ठिकाणी घेऊन एक साधक बाधक चर्चा कार्यकर्त्यांबद्दल आपण या ठिकाणी करणार आहोत आणि एक चांगल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी कष्ट घेऊन मला घरोघरी या ठिकाणी पोचवून चांगलं मतदान घडवून आणल्याबद्दल मी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि बांधवांनो विशेषतः प्रशासकीय अधिकारी यांना देखील मला धन्यवाद द्यायचं आहे या काळामध्ये जे काही प्रशासकीय अधिकारी होती त्यांनी मी परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून आम्हा सगळ्यांना या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं एक सहकार्य केलेलं आहे पोलीस अधिकारी असतील त्याचबरोबर पत्रकार बांधव असतील त्यांनासुद्धा मला आवर्जून धन्यवाद द्यायचं आहे आपणसुद्धा आमच्या सभा आमचे प्रचार काम या ठिकाणी गावोगावी पोचवण्यासाठी रात्रीचा दिवस केला कधी तुम्हाला रात्री एक वाजल्या कधी जायला कधी दोन वाजल्या पण एक उमेदवार नात्यानं तुम्ही आमच्यासाठी या ठिकाणी येत होता आमचा प्रचार या ठिकाणी घरोघरी पोहोचवण्यासाठी पत्रकार बांधवसुद्धा काम करत होते मी त्या पत्रकार सुद्धा हात जोडून मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ज्या तमाम इंदापूर तालुक्यातील जनतेला देखील ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मतदान केलं त्यांचं मी मनापासून हात जोडून मनापासून त्यांना देखील धन्यवाद देतो आणि ज्यांनी दिलं नाही सुद्धा धन्यवाद या ठिकाणी मनापासून मानतो कारण की पुढील काळात आम्ही तुमचं काम करून इंदापूर तालुक्याची विकासाची कामं करून आम्ही परत तुम्हाला मतं मागा येऊ <laughs> परत आमचा तुमच्या देखील या ठिकाणी विनंती करतो आणि एक चांगल्या पद्धतीनं एक कार्यकर्त्यांनी कष्ट घेतल्याबद्दल आभार मानतो आणि उद्यापासून <laughs> आज परिवर्तन विकास आघाडीची सगळी कार्यकर्ते आमच्या सगळ्याचे ठरलेले जे प्रमुख प्रमुख नेता असतील तर सगळ्यांनी उद्यापासूनच आम्ही या ठिकाणी आमच्या कामकाजाला श्रु� जनतेच्या काम कामाला महत्त्व देऊन जनतेमध्ये उद्यापासूनच या ठिकाणी जी काही कामं असतील ती जनतेची आम्ही उद्यापासून सुरू करणार आहे सुखदुख असतील कामं असतील किंवा जे आपल्या दैनंदिन कामकाज तीनशे पासष्ट इंटू सात दिवस या दिवसामध्ये जी काही आपल्याला जनतेच्या विकासासाठी कामं करता येतील त्यासाठी आम्ही सगळी विधानमंडळ या ठिकाणी काम करून अशा प्रकारचं देखील अभिवादन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा इंदापूर तालुक्याच्या जनतेचं एक मतदार राजाचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि विजयी उमेदवारांचं देखील मनापासून या ठिकाणी त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो पण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्या आता जाताना मला विनंती आहे आपल्या सगळ्यांना की जाताना सावकाश आपापल्या घरी या ठिकाणी आपण जा कारण की जाताना माहिती आहे आपल्याला कसं काय गाड्या गोड्या सगळं हे आहे तरी मी आभारसुद्धा लवकरच्याच कारणासाठी मानलं कारण म्हणलं नऊ दहा आठ नऊ वाजल्या तर जाताना कुठं रिस्क नको म्हणून अगोदरच या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा आभार मानले आपण घरी एक चावकात जावा अशा प्रकारची विनंती करतो आणि तुमच्यासाठी जी, जी आम्ही परिवर्तन विकास आघाडीनं जो काय आपल्याला शब्द दिला आहे की तुमच्या मागं नाही बरोबरीनं जाऊन आपण एकामेकांनी सगळी कार्यकर्ते या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीची चांगल्या पद्धतीने काम करतील आणि एक एक कार्यकर्त्यानं अहो तुम्ही बघा तसं मयूर दादा आपल्याकडे होतं कोण होतं कोण किती ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन विकास आघाडीकडे किती सोसायटी वाद्या किती कुठली होती आपल्याकडे कोण आपल्याकडे होतं कोणी नाही सर्वसामान्य कार्यकर्ते सर्वसामान्य तरुण सहकारी माता भगिनी त्यांच्या जीवावर एवढी लक्षवेधी या ठिकाणी मतं मिळणं या ठिकाणी सोपं नाही आम्हाला अपेक्षित होतं की आमचा शंभर टक्के विजय होणार कारण की आमच्या सभा आमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आम्हाला वैयक्तिक अशी इच्छा होती म्हणजे हे होतं की शंभर टक्के आम्ही विजयी होणार अशा प्रकारची या ठिकाणी आमची आज म्हणजे बारा वाजेपर्यंत आम्हाला वाटत होतं आप की आपण शंभर टक्के या ठिकाणी विजय होऊ पण तसं झालं नाही जनतेने जो काही कौल दिलेला आहे ते सुद्धा कौल या ठिकाणी आम्हाला मान्य आहे परंतु जी मतं सर्वसामान्य जनतेच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जीवाव जी बी पडलेली तुम्ही आज बघितलं महायुतीची लाट आहे आता दिसते आपल्याला एकंदरीत ती लाटच म्हणावं लागेल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस चौतीसच्या प्लस या ठिकाणी आमदार या ठिकाणी महायुतीचे टी व्हीवर आम्हाला दिसते आणखी अधिकृत आकडा येईल आपल्याला पण एकंदरीत लाट आहे आणि त्या लाटमध्ये सुद्धा दोन प्रतिस्पर्धी दोघांनाही मंत्री करणार अशी जाहीरपणे या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी सांगितलं होतं बरोबर ना असं असताना देखील जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवला जनतेनं परिवर्तन विकास आघाडीवर विश्वास ठेवला आणि आम्हाला विजयाची अपेक्षा असताना थोडासा आम्हाला जनतेचं काय असल मनात जनतेच्या शेवटी जनतेच्या मनातलं कोण ओळखू शकत नाही पण आम्हाला लक्षवेधी चांगली मतदान या ठिकाणी जनतेने या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं मी तर खचून गेलेलो नाही शेवटी जनतेचं काम करत असताना हार जीत पराजय या ठिकाणी होत असतो अर्ध्या हार म्हणजे विजय जर झाला तर ती बी पचवायला लागतो पराजय झाला तो बी पचवाय लागतो आणि उद्यापासून जनतेत राहणार उद्यापासून जनतेची सेवा करणार उद्यापासून जनतेचं काम करणार सगळ्यांना बांधवांना या ठिकाणी देतो आपण देखील या ठिकाणी सावकाश जावं घरी अशा प्रकारची विनंती करतो आपण सगळीजण आपल्या पराकाष्ठा करून जीवाची पराकाष्ठा करून अनेक युवक सहकारी घरी आल्यावर अडली मायापाशी कित्येक लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं कित्येक लोक हांबरून हांबरून म्हणजे गळ्यात पडून रडली दुःख दुःख असतं शेवटी संधी एक जणाला मिळत असते पण जनतेचा कौल या ठिकाणी मान्य करत असतो आणि आम्ही तो या ठिकाणी बांधवांना मान्य केलेला आहे शेवटी पक्ष नसताना चिन्ह नसताना आपल्याकडे काही नसताना की आपण लढलो लढलो ना हाच आहे लक्षात ठेवा लढतं त्याला इतिहास करत असतो लढणं महत्वाचं असतं आणि ते आम्ही लढलो आम्हाला काय कोणाचं हे नव्हते पण जनतेच्या सेवेसाठी लढलो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जिंदापूर तालुक्याच्या विकासासाठी जनतेच्या सेवेसाठी शंभर टक्के आम्ही सगळे मिळून लढणार हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक ठिकाणी धन्यवाद आभारी